हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव प्रभु रामचंद्र भगवान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. साधुशी जो करी छळन अथवा करी उद्धतपण किंवा करी जो हेळन, तात्काळ पतन तो पावे.
शांती ब्रह्मा एकनाथ महाराज शक्तीच्या तिसऱ्या अध्यायाचं वर्णन करू लागले. अप्सरा मारुतीला सांगू लागले, मारुती, आज जर साधूचं छळण केलं, साधूच्या विरोधात गेलं तर त्याचा पश्चाताप भोगावा लागतो बाबा.
नवते पुराणीच्या कथा माझा अनुभव प्रत्यक्षाता, जे उपेक्षिती साधू संता त्यासी खस्ता रोकडे.
अप्सरा म्हणू लागले, अरे ही काय पुराण कथा नाही, प्रत्यक्ष जिथे असणारा मला त्याचा अनुभव आला, म्हणून मी हजारो वर्षे त्या साधूच्या शापामुळे सरोवरामध्ये होते बाबा.
ऐसे विनविता ऋषी जन, ती होवनी प्रसन्न मज दिदले वरदान, तुझे उदरण हनुमंते.
मारुती ऋषीनं मला शाप दिला, मी त्यांना शरणागत गेले, हा पायाला ते पडले, शाप मागून घेतला आणि त्या ऋषीनं काय सांगितलं,
तू राहुरे जळवासी दर्शी कपीच्या पायासी, स्पर्श होता सजनासी तेने उदरसी सत्संगे.
त्या पायासे ऋषीनं मला ते शाप दिला, तो सरोवराच्या ठिकाणी राहतील, त्या ठिकाणी रामभक्त मारुती येईल आणि त्या सज्जनाचा जर पाय जर धरला तर तुझा उद्धार होईल. म्हणून हजारो वर्षे मारुती मी इथं तुझी वाट पाहत होते बाबा.
सत्संग पायी संसार तरती दे देही, इतर शाप पुढे काही मुक्त होई दे सत्संगे.
अरे त्यांची संतांची सत्संगत धरली तर त्याचा नक्कीच उद्धार होतो. आ माझा जिथे उद्धार झाला, इतर जिथे असणारे बापुडे आ ते तर जिथे असणारे सहज उद्धार होतील. अशा प्रकारे सत्संगती संतांची आहे.
ते पासून मी येते वर्षायुत
आयुत
होते मी तुझी वाट पाहत,
तुझी वाट पाहतो,
निर्मुक्त तुझे नियाजी.
अप्सरा म्हणू लागले, ऋषीना मला शाप दिला आणि ते शाप भोगण्यासाठी मी हजारो जिथे असणारे आयुक्त आयुक्त वर्षे या सरोवराच्या ठिकाणी तुझी वाट पाहत होते आणि तो दिवस जिथे असणारा आज उघडला उजळला आणि तुझं दर्शन झालं मारुती.
जन्म मरण अवस्था मज नाही सर्वथा, म्हणून कळी काळ हनुनी लाता स्वरूपता पावले.
मजा नाही सर्वथा. अप्सरा म्हणू लागले, मारुती, मी इंद्राचे जिथे असणारी देवंग आहे, मला जन्म मरून जिथे असणार नाही, म्हणून या ठिकाणी मी तुझी वाट पाहत होते. आज तो असणारा माझा विजय झाला, मी मुक्त झाले.
आपुले निज सुख पाही निरोपावे सद्गुरु पायी, ते मी लादले सर्वही झाले उतराई भवश्रमाय.
तुझे अप्सरा म्हणू लागले, मारुती तू माझा इथे सद्गुरू आहे आणि तुझ्या त्या पायाचं दर्शन झालं, त्यामुळं मला जिथे असणारा या ठिकाणी उद्धार झाला बाबा.
सद्गुरूची स्थिती ऐसी स्वयं अनुभवने त्या सुखासी, तेची पावे शिष्यासी न्यूनाधिकासी न करोनी.
आ सद्गुरू जिथे असणार, आपल्या जिथे असणार चेल्यांचं जे आपल्याला स्पर्श केला, त्यांचं दर्शन ज्याने घेतलं, त्यांचा जिथे असणारा उद्धार करणं ही सद्गुरूचे जिथे असणारे लक्षण आहेत. अप्सरा सांगू लागले.
पित्याचे समस्त वित्त पुत्र स्वामित्वे अंगीकारित, तैसे सद्गुरु सुख समस्त शिष्याक्रमित भावार्थे.
गावबा महाराज या ठिकाणी सांगू लागले की माझे जिथे असणारे गुरु, हा माझ मी जिथे असणारा हा शिष्याचं जिथे असणारं माझं पालन केलं, माझा प्रतिपालन केला, सांभाळला आहे.
अजात पक्षाची जाती पाही नेने माऊली वांचून काही, मुख पसरानी सर्वही ग्रासावघाही जलित.
काय अजात जिथे असणारा पक्षी, त्याला पंख जिथे फुटलेले नसतात, पंख फुटेपर्यंत आपली आई जिथे असणारी चोंचीमध्ये चारा आणते आणि त्या खोप्यामध्ये बालकाला देते. आई दिसल्याबरोबर ती पक्षी देते, तोंड वाचतो त्याच्या मुखामध्ये घालते. तशा प्रकारे जिथे असणारा माझा सद्गुरूने सांभाळ केलेला आहे.
हेही तैसेची प्रेमे तेने विसरणी आपुले खाणे, सगळा घास बाळका देणे बाळका करणे अवंचक.
आज तसे माझे सद्गुरु जिथे असणारे ग्रंथ लिहित होते, पण त्यानं स्वतःच्या तोंडातून घास काढला आणि बालकाच्या माझ्या मुखामध्ये जिथे असणारा घातला. अशा प्रकारे बोलू लागले.
तुझे माझा ईश्वर, तुझे माझा सद्गुरु, माझा दिला उधरू केला साचार तू ऐके.
सद्गुरु अप्सरा म्हणू लागले, मारुती अरे खरंच सद्गुरु जिथे असणारा तू आहेस, आ तूच जिथे असणारा माझा गुरु आहेस, जेणेकरून ज्याच्यामुळं आपलं जिथे असणारा बरं झालं ना तोच जिथे असणारा देव त्याला मानावा, त्यालाच गुरु मानावा, म्हणून तुझ्यामुळं माझा उद्धार झालेला आहे.
संसार सागरे बुडता सद्गुरु वाचुनी तत्वता अन नाही सोडविता सत्य वार्ता हे माझी.
अप्सरा म्हणू लागले, अरे जे कोणी संकटामध्ये सापडले, जे कोणी दुःखामध्ये आहे, कुणावर डोंगर जिथे असणारा कोसळला, हा समुद्रामध्ये बुडत आहे, पण ज्या देवाचं जिथे असणारं सद्गुरूचं नामस्मरण केलं, संतांचं दर्शन झालं, त्या संताशिवाय येथे कुणी तारू शकत नाही बाबा.
वा एकलेने एके उदरली ब्रह्मांड्याने के ते ते मज सारिकी रंके कोणे लेखे लेखावी.
अरे मारुती, तो जिथे असणारा कितीतरी जिथे असणारा ब्रह्मांडाचा जिथे असणारा उद्धार करीत आला. अरे मी एक जिथे असणारी अप्सरा या सरोवराच्या ठिकाणी मगर होऊन पडले होते आणि माझा तर जिथे असणारा सहज तुझ्या स्पर्शामुळे उद्धार झाला. अशा प्रकारे अप्सरा बोलू लागले.
भवसागरी तारक जगी तू एकला एक तुझा वाचोनी अनेक न दिसे देख त्रिजगती.
अरे बहु सागरामध्ये जिथे असणारे मी बुडालेले होते, पण तो जिथे असणारा मला तारलं आणि बाजूला जिथे काढलं, जीवदान दिलं, माझा उद्धार केला, धन्य धन्य मी झाले.
एका जनार्दनाचे रंके अंध पंगू दिन मुखे देखो एका एके सत्वर देख अलिंगी.
अरे ज्या भगवंताची जिथे असणारी कृपा एकदा का झाली तर आंधळा जिथे असणारा टरटर पाहतो, लंगडा असेल तर तो पळतो. अशा प्रकारे सद्गुरूची जिथे असणारी कृपा व्हायला पाहिजे. अशा प्रकारे अप्सरा बोलू लागले.
नाम एक रूप एक वर्णाश्रम धर्म एक जगी जनार्दन एक नाम तारक त्रिजगती.
अरे नाम तारक त्रिजगती, देव एकच आहे, नाम एकच आहे, पण त्याचा ते विसर पडायला नाही पाहिजे, घ्यायला पाहिजे. नाम देवाचं नाम घेतलं तर ते असणारा तारून नेतो. अशा त्या नामामध्ये शक्ती आहे मारुती.
एका जनार्दन शरण करुणी अप्सरा स्तवन, सांगो पाये पुढील चिन्ह सावधान परिसावे.
अशा प्रकारे नाथ महाराज या ठिकाणी अध्यायाला पूर्ण विराम देऊ लागले. पुढे येते असणारे पुढच्या अध्यायामध्ये अप्सरा मारुतीला काय सांगते ही अशी गोड आणि रसाळ कथा आहे.
सज्जनाचा स्वभाव पूर्ण दीन दयाळू चातक गण, अनाथासी देखता जाण घेती धावन उचलनी.
आज सज्जनाचे जिथे असणारे लक्षण आहेत. आज सज्जन माणूस जर कुणी अडचणीत असेल तर त्याला सोडवतो, हा अन्न नसेल त्याला अन्न देतो, तहान लागली पाणी देतो, एखादं जर लेकरू जिथे असणारा रस्त्यानं चाललं पाय पळाले तर त्याला उचलून घेतो. असे सज्जनाचे जिथे असणारे लक्षण आहे म्हणून राहिले.
गोड लागे निज मानसी ते वंचोनी स्वगोत्रासी, नेदोनी स्त्री पुत्रासी अनाथासी अर्पित.
अरे जी गोड आहे, जे चांगलं आहे, ज्याच्यामुळं उद्धार जिथे असणारा होतो, असे संत लोक जिथे असणारे ते गरीबाला जिथे असणारा अर्पण करतात, गरीबाचा उद्धार करतात, ही संतांचे लक्षण आहे.
या परी मी अनाथा भवदरिद्र्य होतो पीडित, एका जनार्दनी येत केला सनात त्रिजगती.
गावा महाराज म्हणून लागले, मी एका गावामध्ये अनाथ होतो, गल्लीने गोट्या खेळत होतो, पण माझी जिथे असणारे माझ्यावर माझ्या गुरुची जिथे असणारी कृपा झाली म्हणून मी या ठिकाणी माझा उद्धार झाला. गोड कथा जिथे असणारी माझ्या गुरुनं माझ्या मुखामधून लिहून घेतली.
झाले अप्सरा उदरण पुढे काळ नेमीचे मर्दन, एका जनार्दना शरण गोड निरूपण उरल्याचे.
या अध्यायामध्ये काल नेहमीच मर्दन झालं, अप्सरेचा उद्धार झाला आणि पुढच्या अध्यायामधली कथा एवढी गोड आहे, एवढी रसाळ आहे, श्रोते मंडळींना ऐकावी म्हणून राहिले.
स्वस्ती श्री भावार्थ रामायणे खंडे एका कार्णिकाय अप्सरा उद्धव नामाध्याय पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
रामप्रसाद सोन्नर.